त्यामुळे त्या मीच म्हणेन की नुसती एक जाई नव्हती, माझ्या आयुष्यात जाया होती. मी एवढंच सांगू शकेन की
वा वा वा.
पाहिलं, ऐकलंस ना?
मी आज मोकळा झालो मी पण.
पुण्याला माझी आत्या राहायची स्वारगेटला आणि ती खूप कंजूस आत्या होती, खूपच कंजूस आत्या रे. <laughs> सॉरी हा. 30 वर्षानंतर आता गेट टुगेदरला भेटलो,
अरे वा,
क्या बात आहे.
तेच जाई पण होतं.
हाय हाय, वा वा.
ओ
पण हे जे क्षण आहेत ते मला फार अविस्मरणीय वाटतात आता आणि ते मला साठवून गेलेत खूप सारे. मी असं ना आधाशासारखा हे सगळं बघतोय की हा अँगल मला परत कधीच बघायला मिळणार नाही. मी नेहमी त्या अँगलनं बघतो सगळं.
नमस्कार Mitramhane Limelite सगळ्यांचं स्वागत. मी प्रणिता. आजचा सिनेमा खास आहे, याची टीमही खास आहे. सिनेमाचं नाव आहे April May 99
समर हॉलिडेची मजा.
आणि त्याचे रायटर, डिरेक्टर, प्रोड्युसर आणि ॲक्टर आपल्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत. आणि टीम याच्यासाठी खास आहे कारण आमच्यातल्याच एका माणसाला तुम्ही हिरो बनवलंय.
thank you.
तो आता आमचा माणूस आहे.
आले उद्यापासून इकडे.
उद्यापासून तिकडे.
ती म्हणेल आत्ता ठीक आहे, उद्या पुन्हा इकडे जाणार आहेस तू.
तर टीजर रिलीज झालाय. साधारण उन्हाळी सुट्ट्या किंवा नॉस्टॅल्जिया असं बऱ्यापैकी सिनेमाबद्दल बोललं जात आहे. छान गाव कोकणातले गावाकडचं वगैरे शूट दिसतंय. तर तुमच्या उन्हाळी सुट्ट्या कशा असायच्या? तुम्ही काय काय करायचा सुट्ट्यांमध्ये? आणि तुमच्या आयुष्यातही जाई होती का?
अरे वा, मग तूच बोल पहिला. म्हणजे जाई होती का नाही?
असं तुला का वाटलं? असं तुला का वाटलं की माझ्या आयुष्यात जाई पहिली आणि तुझ्या आयुष्यात नंतर आली?
नाही नाही, म्हणजे उन्हाळ्यात नाही नाही, म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्ट्यांबद्दल.
म्हणजे आपल्या दोघांच्या आयुष्यात ऍट ए टाइम आली नसेल, कारण तू लहान आहेस.
नाही नाही नाही, बरोबर.
माझी आधी आली असेल, मग तुझी आली, आता
हो हो,
चला म्हणजे आली होती,
तिकडे बसले मागे तिकडे.
आली होती.
आली होती अंडरलाईन झालं बघ.
या आमच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हणजे प्रत्येकाच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या वेगवेगळ्या असतात. तर आमच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या कशा होत्या हे 16 मेला रिलीज झाल्यानंतर तुम्हाला ते दिसेलच कशा आहेत. आणि आत्तापर्यंत जेवढे टीजर रिलीज झालेत ते जे तुम्ही पाहिलं असेल की विहिरीत डुंबणं, मग कैऱ्या पाडणं, खेळणं, सायकलीवर उन्हाळणं, हाच असाच आमचा एप्रिल मे असायचा. आणि तो मग एप्रिल मे आमच्या गावात नसायचा, मामाच्या गावाला असायचा किंवा मावशीच्या गावाला असायचा किंवा आत्याच्या गावाला असायचा किंवा काकीच्या गावाला असायचा. असा तर माझा एप्रिल मे वेगवेगळ्या ठिकाणी झाला. म्हणजे श्रीवर्धनमध्ये जिथे आम्ही राहतो तिथे आईचं गाव वाकेड, मग तिकडे, मग ह्याच्या आईचं गाव कोल्हापूर म्हणजे शहर, मग कोल्हापूरला, मग ह्याची आई संगमेश्वरला पण जायची, मग संगमेश्वरला पण, <laughs> मग मामा खेडला जायचा दुसरा, मग खेडला पण, असं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा माझा एप्रिल मे व्हायचा. आणि मुंबईलाही व्हायचा, कारण मग मुंबईची एक ओढ असायची ना की मुंबईला जायचं आहे, चौपाटीला जायचं आहे, भेळ खायची आहे, फिल्म बघायची आहेत, AC थिएटरमध्ये बसायचं आहे. त्यामुळे वेगवेगळ्या एप्रिल मे वेगवेगळ्या ठिकाणी माझा तरी झाला.
सेम. म्हणजे आता राजूदादांनी सांगितलं, मी राजेश सरांना राजू दा म्हणतो, ते थोडं क्लिअर व्हावं. एक तर thank you Mitramhane, तुम्ही आज बोलवलं आणि एप्रिल मेला हा जो सपोर्ट मिळतो सगळ्यांचा तो खूप महत्त्वाचा आहे. आणि मला असं वाटतं माझ्या सुट्ट्या जशा राजूदादांनी सांगितल्या तशाच होत्या. म्हणजे खरं सांगायचं झालं तर म्हणजे व्हेंटिलेटरमध्ये एक डायलॉग होता, सॉरी व्हेंटिलेटर नाही, फरारी की सवारी राजेश सरांनी एक फिल्म केली होती, त्यात एक डायलॉग होता की एक दगड जर फेकून मारला तर कुठल्या तरी एका सचिनवरती जाऊन पडेल. आणि मग असे इतके क्रिकेटर आहेत आपल्याकडे. तसं मी दगड नाही म्हणणार, पण एक आंबा जर कोकणातला फेकून मारला कोणाला तर आमच्या एकत्र रिलेटिव्हवरती पडेल अशी परिस्थिती.
<laughs> चांगला होता.
कारण की
किंवा तो आंबा तरी आमच्या रिलेटिव्हच्या झाडावरचा असेल, एवढे रिलेटिव्ह आहे.
हा.
इतके रिलेटिव्ह आहेत ना की त्या सगळ्यांकडे कोकणात, जसं राजाने सांगितलं त्याचा जो प्रवास, सेम प्रवास माझाही आहे, म्हणजे वेगळा नाही आहे. त्यामुळे माझ्या कोकणातल्या सुट्ट्या, माझ्या कोल्हापूरच्या आईकडच्या सुट्ट्या, म्हणजे सौमित्र स्वतः कोल्हापूरचा आहे, त्यालाही माहिती असतील. लहानपणीचं कोल्हापूर थोडं वेगळं होतं आणि आमच्यासाठी कोकण थोडंसं वेगळं होतं. मजा त्याच होत्या, सुट्ट्या त्याच होत्या, सायकली पण त्याच होत्या, तेवढ्याच रुपयांना मिळायच्या. म्हणजे मला वाटतं 50 पैशाला एक सायकल मिळायची त्यावेळेस जेव्हा आम्ही, हो 50 पैसे एक तास असे
50 पैसे एक तास.
रेंटवरती?
हो, रेंटवरती.
रेंटवरती, हो रेंटवरती. आणि मग
50 पैसे माहिती आहे? 50 पैसे.
हो, ते शेवटचे होते माझ्या ह्याच्यातले.
<laughs> तर ते म्हणजे ते 50 पैशांची मामांचं दुकान होतं, मामाचं पानाचं आणि नारळाचं दुकान होतं. तर मामांकडे जायचं, त्यांना सांगायचं एक 50 पैसे दे, मग बाजूची सायकल घ्यायची आणि मग गावभर कोल्हापूर फिरत राहायचं. तीच गोष्ट श्रीवर्धनला वेगळी होती, कारण की तिकडे आपण स्वतःचं गाव, स्वतःचं घर म्हटल्यावरती आपण कुठेही उन्हाळलो, कुठाची सायकल घेऊन गेलो तरी त्याला फरक नसतं पडायचा. सेम मावशीची इथे पण, पण रिस्ट्रिक्शन ह्या श्रीवर्धनमध्ये तेवढ्या नव्हत्या जिथे बाहेर जरा जास्त होत्या. कारण की आपल्याकडे आलेला पाहुणा असतो किंवा म्हणा तो भाचा असेल किंवा कोणाचा पुतण्या असेल, पण त्या शेवटी त्याची एक जबाबदारी असते, त्यामुळे तिकडच्या सुट्ट्या वेगळ्या होत्या.
बरोबर. जबाबदारी.
बऱ्याचशा वेळेला असंही व्हायचं की ज्यांचे रिलेटिव्ह, म्हणजे समजा राजूदादाचं कोणतरी मावशीच्या घर जिथे मी कधी गेलो पण नाहीये, तिथेही जाऊन आम्ही एन्जॉय करत होतो सुट्ट्या. कारण की त्या सुट्ट्या लहानपणी तेव्हा कोणी नातलग ओळखीचा असेल नसेल त्याला फरक नसतो पडायचा त्या काळात. आता काय होतंय की आपल्या वेळेला आमच्या सुट्ट्या वेगळ्या होत्या, आताच्या सुट्ट्या इतक्या वेगळ्या झाल्यात लहान मुलांच्या की प्रत्येकाचं जग हे घरामध्ये किंवा एखाद्या मोबाईलमध्ये किंवा एखाद्या व्हिडिओ गेममध्येच अडकून गेलंय. PS1 म्हणून मी त्याला. आमच्या सुट्ट्या अशा होत्या की जिथे फक्त डुंबणं आलं, विहिरीत पोहणं आलं, नदीत डुंबणं आलं किंवा क्रिकेट खेळणं आलं, सगळ्या उन्हातले खेळ. म्हणजे त्यावेळेस विटॅमिनची फरक कधीच पडायचा नाही, अशी परिस्थिती.
हो.
म्हणजे असा उन्हाळा असायचा आमचा.
मग माझी पुण्यातली पण मेमरी आहे एप्रिल मेची, पण ती मी डेलिबरेटली बंद केली पुण्याला यायचं. <clears throat> कारण पुण्याला माझी आत्या राहायची स्वारगेटला आणि ती खूप कंजूस आत्या होती, खूपच कंजूस आत्या रे, म्हणजे म्हणजे वडिलांची मोठी बहीण होती.
<laughs> नाव नको घेऊ, नाव नको घेऊ.
सॉरी हा.
<laughs>
तर ती काय करायची, मी यायचो स्वारगेटला राहायची, तिकडे जायचो, मग तुळशी बागेत जाणं वगैरे असं असं मी पुण्यात खूप फिरायचो त्यावेळेला. पण ती ना अंड्याचं सांबार करायची, एकच अंड, आणि एक अंड 4 भागात करायची आणि आम्हाला चौघांना द्यायची. आणि आम्ही आणि गावाला कसं कोंबड्या बिंबड्या आपल्याकडे अंडी बिंडी खूप ना, ही म्हटलं ही काय पद्धत आत्याची, एक अंड त्याचे 4 तुकडे.
हो सगळं ठीक.
आणि मग ती वाढताना पण ना अशी वाढायची आणि मग विचारायची हे खाशील ना, मग सांगायचं हो खाणार. आणि तिला असं वाटलं की जर आम्ही काय टाकणार वगैरे आहे तर ती विचारायची हे तू टाकणार आहेस, म्हटलं नाही ग मी खाणार आहे. <laughs> पण ती ॲक्च्युली तिला कारणं होती ती तशी का झाली होती, कारण त्यानंतर तिची मुलगी अमेरिकेला होती, मुलगा CA होऊन फर्स्ट आला होता, तरी पण आमच्या आत्यांनी काय 4 भागात अंड कापायचं सोडलं नव्हतं.
सोडलं नाही.
<laughs>
माझ्या सुट्ट्यांबद्दल म्हणशील तर
पहिलं सॉरी, मी जरा डिस्टर्ब करतो. तुला कसं वाटतंय ते पहिलं ऐकायचंय.
नाही, ते येणार आहे मी तिकडे.
नाही नाही, मला आत्ता म्हणाल ना,
म्हणजे मला आनंद नाही नाही मी माझ्याकडनं प्रश्न विचारला तुला की आज तू तुझ्याच चेअरवरती न बसता तुमच्या समोरच्या चेअरवर बसला, हा माझा पहिला प्रश्न होता.
नाही नाही, मला मला
म्हणजे मला सुट्ट्यांमध्ये मला जायचंच आहे तुझ्या, पण मला असं वाटलं की पहिला तो प्रश्न विचारतोय,
हां ठीक आहे. माझ्या मला हे
कारण की आमच्यासाठी तो नॉस्टॅल्जिया.
नाही नाही, मला हे फारच विलक्षण वाटतंय. आत्ता Mitramhane Limelite साठी म्हण किंवा मित्रम्हणेसाठी आपण त्या बाजूला असतो, पण आता मी या बाजूला आहे. तर मगाशी पण मी सांगत होतो एका सहकाऱ्याला की असं आयुष्य फार कमी लोकांच्या नशिबात येतं की तुम्ही एकदम त्या खुर्चीवरून या खुर्चीवर एका रात्रीत येता. तर हे अर्थात तुझ्यामुळं शक्य झालं. आणि मला सिनेमा तर चांगला झालेलाच आहे जो आपण बघितला, पण हे जे क्षण आहेत ते मला फार अविस्मरणीय वाटतात आता, आणि ते मला साठवून घ्यायचे खूप सारे. मी असं ना आधाशासारखा हे सगळं बघतोय की हा अँगल मला परत कधीच बघायला मिळणार नाही. मी नेहमी त्या अँगलनं बघतो सगळं. त्यामुळं सो मला खूप भारी वाटतंय. आणि तुमच्या दोघांचे आभार. खरं म्हणजे फॉर्मॅलिटी नाही आहे, पण हा योग जुळून आला, त्यामुळं मला खूप छान वाटतंय. आणि उरला माझ्या सुट्ट्यांबद्दल फार वेळ घेत नाही मी, पण माझ्या सुट्ट्या शहरातच गेल्या, कोल्हापुरामध्ये. आणि जे या सिनेमात दाखवलं ते सगळं मी केलंय, समुद्र सोडला तर आणि आंबे सोडले तर. पण आम्ही खणीवर रंकाळ्याला पोहायला जायचो, आम्ही क्रिकेट खेळायचो, आम्ही चिंचा पाडायचो, मारामारी करायचो, गोळेवाला पण तिथं असायचा. म्हणजे there are lot many things ज्या सिमिलर आहेत. फक्त कोकणाची भौगोलिक परिस्थिती म्हणून ज्या गोष्टी इथं नाही आहेत तेवढ्या राहिल्या, त्या आपण आता करू. त्यात काय
हा करेक्ट आहे,
एक तर तुमच्या आयुष्यात कोणी सई होती का? एक पहिला, हा सॉरी
जाई जाई
सही आहे.
जाई.
जाईल.
आणि दुसरा मुद्दा की तुमच्या लहानपणी तुमच्या आयुष्यात असा कुठला एखादा किस्सा आहे किंवा तुम्ही काय असं काय एखादे किडे गेलेत की आतापर्यंत तुमच्या घरच्यांनाही माहिती नाही, असं एखादी गोष्ट तरी असतेच आपल्या लहानपणी आपण केलेली.
आणि हे कॅमेरावर बोलायचं आहे जे
हा, आणि
मग आता बोलायला
घरच्यांना माहित नाही,
माझं तर मोठं
काय हरकत नाही.
तुझी तर बायको समोर बसले.
टेन्शन आहे, माझी समोर बायको बसले त्यामुळे, पण तरी मी हिंमत करेन आज बोलायची.
आता मला कळलं ती का आली आहे ते.
<laughs> जाई, माझी जाई मला पाचवीलाच भेटली होती.
हो.
हाय हाय, वा
ओ,
म्हणजे खूप खूपच लवकर, कारण चौथीपर्यंत मुलांच्या शाळे, आमचं मुलांची शाळा होती आणि कन्या शाळा वेगळी, मुलांची शाळा वेगळी, आणि पाचवीपासून हायस्कूल, मग तिथे मुलं आणि मुली एकत्र.
वा,
त्यामुळे आम्हाला खूप उत्सुकता, का माहीत नाही, पाचवीलाच उत्सुकता <laughs> की आपल्या वर्गामध्ये मुली असणार. आणि तेव्हा फर्स्ट टाइम अशी जाई दिसली मला, म्हटलं की yes, this is the one. आणि मग तिला मी जवळजवळ 30 वर्षानंतर आता गेट टुगेदरला भेटलो.
अरे वा,
क्या बात है.
तेच जाई पण होतं.
हाय हाय, वा वा, ते जाईना.
ओ,
ते जाई ना, ते जाईच ना.
म्हणून मनात जाई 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 झालं.
आणि ते अजून गेलेलं नाहीये, कॅमेऱ्यावरतीच बोलतोय.
वा वा वा. तर मी माझ्या आयुष्यात खरं सांगायचं तर जाई जाई असं नाही म्हणणार, पण माझं मामाच्याच मुलीशी लग्न झालंय, त्यामुळे माझ्या आयुष्यातच लहानपणीच माझ्या जाई आली होती. पण हे मला नंतर कळलं. पण त्याच्या आधी कॉलेज असेल, स्कूल असेल, किंवा त्या सुट्ट्यांमध्ये आपल्या एरियामध्ये येणाऱ्या काही मुली असतील, किंवा मी मुली पण नाही म्हणणार, रिलेटिव्ह पकडूया आपण, तर त्याही आपल्याला माहिती नसतात ती क्या आपल्याला त्या का आवडतात किंवा आपली त्यांच्याशी मैत्री का असते.
Correct correct correct.
त्यामुळे त्या मीच म्हणेन की नुसती एक जाई नव्हती, माझ्या आयुष्यात जाया होती. मी एवढंच सांगू शकेन की
वा वा वा.
पाहिलं, ऐकलंस ना?
मी आज मोकळा झालो मी पण.
मलाही
जाईचा हार.
माझ्या आयुष्यात जाई वगैरे कोणी नव्हती, कारण कोल्हापुरामध्ये असं असतं की मुलीशी बोलणं म्हणजे भयंकर आहे.
अरे
म्हणजे मुलींशी काय बोलत नसतो आपण कधी. आणि हे 10वी 12वी पर्यंत आमच्याकडे होतं, 10वी पर्यंत निदान. त्यामुळे मी कुठल्याच मुलीच्या संपर्कात आलो नाही. बरं, मुलींनी माझ्या संपर्कात यावं असा मी नव्हतोच. म्हणजे अत्यंत कॉन्फिडन्स गेलेला किंवा असा टिपिकल एक पुस्तकी मुलगा असतो बघ, तसा मी होतो. त्यामुळं मुलींशी बोलणं वगैरे दूर. पण मी जेव्हा नाटकात कामं करायला लागलो 11वी नंतर, त्यामध्ये त्यानंतर माझ्या आयुष्यात जाई, जुई, मोगरा, केवडा, चाफा अशा सगळ्या मैत्रिणी आल्या आणि ज्या त्यावेळेपासून आज पण माझ्या संपर्कामध्ये आहेत.
ओ,
पण एका सिनेमा समीक्षकाला म्हणजे फिल्म क्रिटिकला सिनेमात घेताना तुम्हाला भीती नाही वाटली का? किंवा बॅक ऑफ the mind होतं का? म्हणजे तुमचं एकमत झालंच असेल ना?
चांगला प्रश्न, चांगला, आता चांगला प्रश्न आहे.
खूप चांगला प्रश्न आहे. नाही नाही, मला भीती नाही वाटली, कारण की सगळ्यात प्लस पॉईंट कुठला होता? कॉन्फिडन्स. कॅमेरा फेस करणं it's very important. आणि हे साहेब कॅमेरा फेस करत जन्माला आले असं वाटतं कधी कधी मला, कारण त्याचे इंटरव्ह्यूज बघितले काय, किंवा तो इव्हन दो नॉर्मल कॉलवरती बोलतो किंवा नॉर्मल जेव्हा आपण भेटून एकमेकांशी जेव्हा गप्पा मारतो, तिथे एक थेट म्हणणं असतं एक, आणि ते थेट म्हणणं बऱ्याच वेळेला आपल्याला फायदेशीर ठरतं जेव्हा आपण डिरेक्ट करत असतो एखादी गोष्ट. ॲक्टरला डिरेक्ट करणं येस चॅलेंजिंग आहेच आहे, पण जर ॲक्टर थोडा कॉन्फिडंट असेल तर त्याला सोपं होतं गाईड करणं, एक्सप्लेन करणं, त्यांच्याकडनं परफॉर्मन्स काढून घेणं. आणि मला माहिती होतं की ह्या व्यक्तीने, सॉरी व्यक्ती म्हणतोय, मित्र आहेस पण व्यक्ती
असू दे म्हण.
मित्रांनो,
म्हणतोय, हां मित्र म्हणेतला व्यक्ती, तर <laughs> मला माहिती होतं की सौमित्रांनी देवल क्लबमधून नाटकं करायचा तो कोल्हापूरमधून. म्हणजे मी ऐकून होतो, म्हणजे मी माझा निरंजन नावाचा असिस्टंट आहे ज्या ह्या फिल्मचं त्यांनी कास्टिंगही केलंय. तर खूप पूर्वी जेव्हा निरंजन माझ्याकडे लागला तेव्हा आम्ही कोल्हापूरची एक लिस्ट काढत होतो, त्यामध्ये सौमित्राचं नाव होतं. सो मी मध्ये मध्ये कुठे ना कुठेतरी प्रयत्न करत होतो की अरे आपण कुठल्या तरी एका फिल्मला ट्राय करूया आपण. मी ते बरेचसे ऑडिशन मागितले त्याचे आणि तो वैतागायचा, पण अरे हे माझं जग नाहीये, मी ह्यासाठी नाही झालोय. पण ह्या सिनेमासाठी मला प्रकर्षाने जाणवलं, कारण की माझं एक कास्टिंग बदललं. आणि मी म्हणेन ते ॲज माझ्यासाठी नशीबवान हा होता की मला ते त्या ॲक्टरमुळे मला सौमित्र ह्या फिल्मसाठी सापडला, कारण की माझं कास्टिंग बदललं होतं. अदरवाईज ह्याच्या ठिकाणी वेगळी व्यक्ती लॉक होती ऑलरेडी.
ओके.
या पण माझं कास्टिंग बदललं आणि मला ते खूप आवडतं की आपण पॅलेटनुसार कास्टिंग करत जावं.
फिल्म क्रिटिक म्हणून ह्या सिनेमाकडे कसं बघता तुम्ही एक, आणि दुसरं म्हणजे आतापर्यंत तुम्ही एवढे समीक्षणं केली, एवढ्या लोकांशी बोललात, तर तुम्ही जसं त्या खुर्चीवर होतात तसं इकडे आता सिनेमाकडे बघण्याचा अप्रोच बदललाय का त्या प्रोसेसमधून गेल्यानंतर?
चांगला प्रश्न आहे. आता बघ कसं कान टोकारलं बघ त्याचं.
हम्म
<laughs>
नाही, बेसिकली जोपर्यंत आपण सिनेमा बघत नाही ना तोपर्यंत त्याच्यावर विश्वास ठेवायचा नसतो. आपल्याकडे असं पद्धतच आहे की सिनेमा वा छान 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 झाला छान झाला असं सगळे छानच म्हणतात, पण आपल्याला अनुभव आहेच ना की अरे हा छान आहे तर मग उत्तम काय असतं असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती असते. मला रोहन म्हणत होता की मस्त झालाय सिनेमा, मस्त झालाय सिनेमा, आणि ह्यानं कौतुक केलं त्यानं कौतुक केलं, पण मी रोहनला म्हणतो मला दाखव सिनेमा आधी मी बघतो. बरं आता असं असतं की Rajesh मापुसकरांनी एक स्टँडर्ड सेट केला आहे, त्यांना मुळात मीडिया माहिती आहे, सिनेमा हा मीडिया माहिती आहे, मीडियम माहिती आहे, त्यामुळे त्याच्या खाली ते येणार नाहीत ही गॅरंटी असते. रोहन अनेक वर्ष कास्टिंग डिरेक्शन करतोय. बरं मध्ये आपण त्याचा इंटरव्ह्यू पण केला होता मित्रमणेमध्ये, तेव्हा तो खूप महत्त्वाचं स्टेटमेंट त्यानं दिलं होतं की सिनेमा हा प्रोजेक्ट नसतो, तो सिनेमा असतो. म्हणजे अप्रोच एखाद्या कलाकृतीकडे का बघायचा काय आहे हे आपल्याला समजतं. अशी चांगली माणसं येऊन जेव्हा स्वतःचा पैसा खर्च करून जेव्हा सिनेमा बनवतात ना तेव्हा असं वाटतं की जेन्युइनली काहीतरी चांगलं होतंय. आता सिनेमा करताना तुम्हाला कळत नाही की कसा व्हायला लागला सिनेमा, कारण तुम्ही एका पर्टिक्युलर भागाचे एक साक्षीदार असता. त्यामुळे हे वाटत होतं की सगळी टीम एकत्र आली आहे, एकत्र काम करते, हे खरंच खूप छान झालं. आणि रोहनचं क्रेडिट आहे की त्यांना आपण सगळे मिळून करूया हा एक अप्रोच आणला. सिनेमा झाला आणि जेव्हा मी सिनेमा बघितला तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की सिनेमा खरंच चांगला झाला आहे. म्हणजे थर्डली आपण जेव्हा बघतो ना की हा खरंच झाला का चांगला, की उगीच आपण म्हणतोय, तर नाही, पण सिनेमा चांगला झालाय हे जेव्हा लक्षात येतं मग तुम्ही ते मिरवायला लागतं ना की अरे हा सिनेमा बघितला पाहिजे तुम्ही. त्यामुळे मला हे मी दाव्यानं सांगतो की सिनेमा खरंच खूप चांगला झाला आहे. खट्याळ गोड असा सिनेमा आहे. हा रोलर कोस्टर राईड आहे, मजा येणार आहे तुम्हाला बघायला. मला खूप मजा आली. आणि मग ह्याच्यातलं कास्टिंग अमेझिंग आहे. म्हणजे रविराज कांदे वेडमधला व्हिलन, त्याला यानं वेगळाच रोल दिला कुठला तरी. की गौरी किरण जी सिरियलमध्ये असते तिला तिची भाषा तशीच आहे कोकणातली, तिला त्यानं वेगळा रोल दिला. पूजा सुरेश म्हणून आपल्याकडे Mitramhane आरोग्यमची जी अँकर आहे ती या सिनेमामध्ये काम करते. आम्ही बऱ्याच लोकांना असं हायर केलं त्यांच्या.
हम्म हम्म हम्म
तर खूप इंटरेस्टिंग कास्टिंग. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जनरली रिव्ह्यू करणाऱ्यानं रिव्ह्यू केला की असं म्हणलं ना त्याला काय कळतो सिनेमा, कॅमेरासमोर उभारून दाखव, आहे का हिंमत.
हां, हां.
आता मला असं कोणी म्हणू शकत नाही.
म्हणू शकत नाही.
आता मी दाखवलं कॅमेरासमोर उभारून.
<laughs>
पण it's a good experience. Cinema हा अनुभव आहे, हा सिनेमा हा अनुभव आहे, हा सांगून कळणार नाही, तुम्ही तो घ्यायलाच पाहिजे आणि घ्यायलाच पाहिजे.
आपल्या डोक्यात इंग्लिशचे शब्द असतात, फक्त आपण ते बोलतच नाही. सुरेश काका, how are you?
I'm fine, thank you.
<laughs> बघा हे असं.
प्रत्येक जनरेशन असते ना, त्याचे त्याचे मॉरल्स असतात, त्याच्या त्याच्या व्हॅल्यूज असतात. तर 90च्या दशकातला साधारण हा सिनेमा आहे. तर त्या अशा कुठल्या व्हॅल्यूज आहेत, कुठल्या मॉरल्स आहेत, त्या आजपर्यंत तुमच्या सोबत आहेत?
कुठल्या मॉरल्स आजपर्यंत सोबत आहेत?
आहेत आणि त्या तुम्हाला दाखवाव्याशा वाटल्या पडद्यावरती?
हा <clears throat> दोन प्रकारचं विभागणी करेन. त्याला मॉरल नाही म्हणणार, पण एक टेक्निकल रेव्होल्युशन जी झाली आणि त्या टेक्निकल रेव्होल्युशनमुळे आपलं जीवन बदललं, वेगळ्या तऱ्हेने बदललं, पॉझिटिव्ह चेंजेसही आले. पण त्याच्या आधीची दुनिया काय होती, त्याच्या आधीच्या सुट्ट्या, आयुष्य काय होतं, किती आपण आउटडोअर होतो, किती इनडोअर होतो, हा एक जो मूलभूत बदल झाला आहे आणि आपण त्या बॉक्समधनं अशी आपली वेगवेगळी बॉक्सेस असतात, एक अशी छोटी असते आणि खूप मोठ्या असतात, आणि त्या बॉक्समध्ये आपण साधारण खूपसे गुंतलेलो असतो त्याच्यामध्ये. आणि त्याच गुंतणं is also good, कारण त्या गुंतण्याने आपल्यालाही काम मिळतं, बिझनेस मिळतो, आपण खूप सिनेमा करू शकतो. तर it's a good क्रांती, त्यात काय वाईट नाही आहे. पण मग आपण विसरतो की आपण हरवलो काय, मग शोधायला लागतो की काय हरवलंय. हे हरवलंय, डुंबणं हरवलंय, खेळणं हरवलंय, सायकलिंग हरवलंय, उन्हाळणं हरवलंय. तर तो फक्त एक आरसा आहे. ओके, आता त्याच्यामुळे त्यामध्ये काय मला अजून वाटतं की मी अजून जपलंय, तर मला वाटतं कम्युनिकेशन हे सगळ्यात मोठा फॅक्टर आहे. जो कम्युनिकेशन होता one to one, one on one आपलं कम्युनिकेशन होतं. आई बोलायची, मावशी बोलायची, काका बोलायचे, वडील बोलायचे, ओरडायचे, प्रेम करायचे, सगळं करायचे समोरासमोर. आता आपण टेक्स्टवर करतो, आपण पटकन बोलत नाही आपल्याला, which is also good, कारण आपण पटकन टेक्स्टवर काहीतरी सांगून जातो. आणि आपण इथल्या इथे टेक्स्ट करतो, इथल्या इथे आपण काही मेसेजेस पाठवतो, इथल्या इथे आपण स्क्रीन शेअर करून पुन्हा स्क्रीन दाखवतो. तर त्या ज्या व्हॅल्यूज होत्या, जे कम्युनिकेशन करणं, मला वाटतं ते मी आजही इंटॅक्ट ठेवलं. त्यामुळे मला आजही फोनवर मी जास्त कम्युनिकेट नाही करत. मला वन ऑन वन आवडतं की बस माझ्यासमोर बोल, मला त्या व्यक्तीशी हात मिळवायला मिळतं, बोलायला मिळतं, मला समजतं, त्याचे इंटरॅक्शन कळतात. त्यामुळे ती जी एक खूप ह्युमन इंटरॅक्शन जी होती ना, I think I am still carrying forward from my childhood and my memories of Shrivardhan.
माझंही सेमच ऑलमोस्ट उत्तर होतं.
पण ही सेम गोष्ट मी माझ्या कामामध्ये यूज करतो, म्हणजे मी असं म्हणू शकेन, कारण की मी ऑडिशन करताना शक्यतो ट्राय करतो की समोरचा माणूस जोपर्यंत माझ्याशी कम्फर्टेबल होत नाही तोपर्यंत मी त्याचं ऑडिशन घेणं रॉंग आहे, बरोबर.
हां.
तसंच मला वाटतं इव्हन ह्याचं ऑडिशन करतानाही ह्या फिल्मसाठी नुसतं ऑडिशन नव्हतं केलं, आम्ही त्याच्या क्राफ्टबद्दलही विचार करत होतो की तू कुठून आलायस, काय आलायस, तुझ्या घरी कोण कोण होतं, काय होतं. आणि जोपर्यंत ती व्यक्ती कम्फर्टेबल होत नाही आपल्याशी तोपर्यंत कुठला सिनेमा पण बनवता मुश्किल आहे आणि इव्हन दो कोणाचं एखाद्या फिल्मसाठी कास्टिंग करणं पण सोपं नाही आहे. तर मला वाटतं मीही सेम जसं राजूदा म्हटलं की त्याच गोष्टी मीही जपत आलोय. मलाही खूप आवडतं लोकांशी सतत बोलणं, त्यांच्यासोबत राहणं. म्हणजे ज्या गोष्टी आपण गावात राहून जोपासत आलोय की एखाद्याला एक्झाम्पल द्यायचं झालं की अरे एखादा आपण सिनेमा बघायला गेलो की आपण नुसता वडापाव खायला गेलो, अरे तू येतोस का, सो हे आपसुकच झालंय. असं नाही की ते आपण एकटा वडापाव खाल्ला आणि निघालो, असं नाही की हे रॉंग आहे, हे पण बरोबरच आहे, पण ती सवय लागली, ती गोष्ट आम्ही हळूहळू जोपासत पुढे चाललोय.
मला पॅरलली विचारायचं तुम्हाला दोघांना आणि तुम्हाला की आता हा सिनेमा केल्यानंतर, यांचं काम बघितल्यानंतर यांनी पुढेही ऍक्टिंग किंवा अभिनय करायला हवा का?
त्यांनी
एक हा, आणि तुमच्यासाठी <laughs> म्हणजे
अच्छा,
चांगला प्रश्न आहे, आत्ताच तू म्हणला
बर,
डायरेक्ट
चांगलाच प्रश्न आहे.
हा, आता तेच आता उत्तर दे सुद्धा.
नाही, आणि तुम्हालाही विचारायचंय.
ही कमिटमेंट आम्ही द्यायची की
<laughs>
ऑन रेकॉर्ड आहे सगळं.
हा, आणि तुम्ही पत्रकारिता केली, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर काम करताय, तर हा सिनेमा म्हणजे हा घेतलेला पॉज आहे का तुम्ही आता वाट बदलली आहे तुमची?
ऑन रेकॉर्ड आहे ना? हो, आम्ही आत्ताच जस्ट बाहेर बोलत होतो की इथून आमचा प्रवास सुरू झालाय आणि soumitra pote इथून आमच्या प्रवासात असणार
वा.
त्यांनी तिकीट एकदाच काढलेलं आहे.
सगळीकडे.
अच्छा.
हे रिझर्वेशन झालेलं आहे त्याची, आता आम्ही सोबतच आहोत.
<laughs>
तर आमच्याकडून तर ओके आहे, आता पुढे त्यांनी ठरवलं.
नाही, याच्यामध्ये दोन गोष्टी असतात, म्हणजे जोक सपाट, पण चांगली माणसं आहेत, चांगल्या माणसांसोबत आपण राहिलं ना तर आपला प्रोग्रेस आहे. <clears throat> दुसरी महत्वाची गोष्ट, आपण आपल्याला जे करू पाहत होतो, कधीतरी केलं होतं, ते आपण याच्यामुळे मी पुन्हा बघू शकलो की पुन्हा ऍक्टिंग काय असते, कशा पद्धतीने करायला लागते ते कळलं. आता मला कळलंय साधारण की काय असतो सिनेमामधली ऍक्टिंग काय असते. त्यामुळे मी याला सांगितलं की पुढचा सिनेमा मी अधिक उत्तम करेन, कारण एकदा ग्रामर तुम्हाला कळलं ना की सोपं जातं.
हम्म.
<clears throat> त्यामुळे मी आता अभिनय करणारच आहे, त्यामुळे प्लीज काही रोल बिल असेल तर मला तू सांग, आणि आले तर मी तेवढंच पाठवणार आहे. हे पहिल्यांदा बघ आणि कास्टिंगचं काय करतो बघ. पण
चांगला ऍक्टर आहे, चांगला ऍक्टर
खरंच चांगला आहे.
सगळा मला खूप मजा आली.
आहे.
At the end of the day मजा आली पाहिजे. चांगली माणसं आहेत, चांगला सिनेमा आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की मी समीक्षक म्हणून सुद्धा सांगतो की या <clears throat> माणसाचा पहिला सिनेमा आहे हा. आपल्याकडे असे अनेक सिनेमे येत आहेत जे अनुभवी दिग्दर्शक असतात, भरपूर पैसा असतो, उत्तम स्टारकास्ट असते, पण माती झालेली आहे सिनेमाची.
हम्म.
मला नावं घ्यायला लावू नकोस. <clears throat> मी अशा सिनेमांमुळं रिव्ह्यू करणं बंद केलं राजेश सर, मी रिव्ह्यू करणं बंद केलंय, कारण हा माझ्या पद्धतीने निषेध आहे या गोष्टीचा की तुमच्याकडे सगळं उत्तम आहे पण तुम्ही सिनेमाच करत नाही यार.
अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जेव्हा असा मुलगा एक काहीतरी घेऊन येतो ना की हे माझं जगणं मी तुमच्यासमोर मांडतोय, जेव्हा हा माणूस पैसे लावतो की हे जगणं तुम्ही बघा, तेव्हा असं वाटतं की इथं काहीतरी चांगलं घडू शकतं. जेव्हा इथे थांबायचं नाही पण चांगला सिनेमा, तो पण फर्स्ट टाइम डायरेक्टर आहे, तो पण काहीतरी नवीन घेऊन आलाय, हा पण
राईट,
छान आहे.
काहीतरी नवीन घेऊन येतो, हे किती छान आहे.
नवीन घेऊन आला.
तर ही नवीन फळी येते आहे आपला विचार घेऊन, तर अशा विचाराला उचलून धरायला पाहिजे असं मला वाटतं.
याच नोटवर थांबूयात आपण. आणि तुम्हाला दोघांना स्पेशल thank you, कारण Mitramhane he family आहे आणि आपल्या फॅमिलीतला एक माणूस पडद्यावर दिसतोय, ही आमच्यासाठी खूप छान आणि म्हणजे हा अनुभव तुम्ही आम्हाला दिलात, याच्याबद्दल खूप खूप thank
Thank you. Yes.
मी फक्त एक शेवटचं वाक्य बोलतो, कारण की मला माहिती आहे आपण थांबतोय सगळेजण.
you.
प्लीज हा चित्रपट रिलीज झाल्यावर तुम्ही चित्रपटगृहात जाऊन बघा, पण त्याआधी हा चित्रपट बुक माय शोवरती ज्या डेटला असेल त्या डेटला प्लीज जाऊन I am interested हे करा, क्लिक आणि पुढे जा. दुसरं IMDb नावाचं एक ॲप आहे छोटं, इंटरनॅशनल मूवी डेटाबेस नावाचा, त्याच्यामध्ये वॉच लिस्टमध्ये टाका, जेणेकरून आम्हालाही तुमच्यापर्यंत पोहोचणं सोपं होऊन जाईल.
फीडबॅक. हो,
Okay,
आणि हा पिक्चर
धंदा शिकला,
धंदा शिकला.
<laughs> आणि हा सिनेमा तुम्ही प्लीज तुमच्या जेव्हाही रिलीज होईल तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन बघा आणि आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कळवा.
धंदा शिकला रे भाऊ माझा.
Thank you so much.
yes,
Thank you,
Thank you.
thank you so much.
thank you, thank you Pranita.